दिनांक दोन मार्च दोन हजार पंचवीस रोजी यावल येथील पंचायत समितीच्या सभागृहात आसेम आदिवासी सेवा मंडळतर्फे आयोजित आसेम तर्फे आदर्श शिक्षकांना पुरस्कार व आदिवासी गुणवंत विद्यार्थी गुणगौरव सत्कार सोहळा समारंभ आसेम तर्फे आयोजित करण्यात आला होता. या प्रसंगी जळगाव जिल्ह्यातील आदिवासी S T, S C, O B C, भटक्या विमुक्त, N T V J N T समाजातील सोबतच सर्व जातीय दहा उत्कृष्ट शिक्षकांना आद्य क्रांतिकारी तंट्या मामा भिल आदर्श पुरस्कार, शाल, श्रीफळ, सन्मानपत्र, मानचिन्ह, प्रशस्तीपत्र देऊन गौरवण्यात आले. सोबतच S S C, H S C परीक्षेत विशेष गुण मिळवून प्रावीण्य प्राप्त केलेल्या विद्यार्थ्यांना पालकांसह मान्यवरांच्या हस्ते सन्मानपत्र, मानचिन्ह, प्रशस्तीपत्र देऊन सन्मान सत्कार करण्यात आला. तसेच कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी यावल पंचायत समिती शिक्षण विभागाचे गट शिक्षण अधिकारी विश्वनाथ धनके साहेब यांच्या अध्यक्षतेखाली प्रमुख पाहुणे माजी जिल्हा परिषद सदस्य मासूम रेहमान, आसेमचे संस्थापक अध्यक्ष राजू बिराम तडवी तसेच आसेमचे कर्मचारी संघाचे प्रदेशाध्यक्ष इरफान तडवी आदी उपस्थित होते.
तर पुढच्या वर्षी पुढच्या वर्षापासून हा आपण जिल्हा स्तरावर कार्यक्रम मोठा घेणार आहोत आणि संपूर्ण जिल्ह्यातील जे शिक्षक आहेत, जे आदिवासी विद्यार्थ्यांसाठी झटत आहे, अजूनही जे प्रसिद्धीचा झोतात नाही, अशा शिक्षकांचा गुणगौरव हा आदिवासी सेवा मंडळातर्फे करण्यात येतो आणि तो पुढच्या वर्षी मी व्यासपीठाला ग्वाही देतो की यापेक्षा मोठं स्वरूप आम्ही देण्याचा प्रयत्न करू आपणा सर्वांच्या याच्यानं. सुरुवातीला सांगू इच्छितो की पुरस्काराच्या संदर्भात कोणत्याही प्रकारची देणगी आमच्या आदिवासी सेवा मंडळातर्फे मागितली जात नाही. आम्ही मी स्वतः आमचे जे मुक्ताईनगरचे आदर्श शिक्षक निवडले गेले ते माननीय तुळशीराम कोडपे सरांनी केलं असं आदरणीय आमचे शिक्षण विस्तार अधिकारी राजू तडवी सरांशी चर्चा करून त्यांचं काम बघून असं प्रत्येक तालुक्यामध्ये आणि विशेष म्हणजे सर्व धनके साहेब, मी आपणाला सांगू इच्छितो की याच्यामध्ये फक्त एकच तडवी आदर्श शिक्षक पुरस्कार, बाकीचे जे आहेत ते बाकीचे सर्व धर्म समभाव म्हणून या ठिकाणी आम्ही हा सलोखा जोपासलेला आहे.
चॅनल सबस्क्राईब करा, बेल आयकॉनचे बटन दाबा, सोबत शेअर करायला विसरू नका.